नमस्कार, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. माझं गाव माझी संकल्पना माझा विकास या व्हिडिओ सप्ताहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सिंदखेडराजाचा विकास दोनच लोक करू शकतील. हे दोन लोक म्हणजे एक मतदार आणि दुसरा उमेदवार. या दोघां या दोन लोकांनी आपली भूमिका आणि आपलं स्टेटस जर कायम ठेवलं तर निश्चित हे विकास करू शकतात. तर मतदारांनी आणि उमेदवारांनी उमेदवारांनी आपली स्टेटस, आपली भूमिका कशी ठेवायला पाहिजे? आपण ज्या संदर्भात नेतृत्व करत आहोत त्या संदर्भाच्या कामकाजाचा आपल्याला अभ्यास असेल तरच निवडणूक लढवावी, अन्यथा निवडणूक लढवू नये. कारण निवडणूक ही मर्यादित दोन दिवसाची असते, परंतु याचा पश्चाताप जनतेला पाच वर्ष सहन करावा लागतो. पैसा कमवणे हे डोक्यात घेऊन निवडणूक लढत असाल तर अत्यंत चुकीचं आहे, वाईट आहे. तुमच्याजवळ वेळ आहे, ज्ञान आहे, शिक्षण आहे, कुवत आहे, काम करण्याची धमक आहे, अशांनीच निवडणूक लढावी. उगाच हौशा गौशांनी निवडणूक लढून गावचा नाश करू नये. कारण निवडणुकीचा अर्थ खूप व्यापक आहे, हेतूसुद्धा खूप मोठा आहे, परंतु आपण त्या दृष्टिकोनातून त्याकडे बघत नाही. मतदारांनी सुद्धा आपलं स्टेटस कायम ठेवायला पाहिजे, परंतु मतदार हा पैसा घेऊन मतदान करत असल्यामुळे तो गावच्या विकासाला अडथळा निर्माण करतो आणि पैशाची वाटप करून पैशाच्या रणधुमाळीत निवडून आलेला उमेदवार आपला खर्च झालेला पैसा वसूल करण्याच्या नादात गावच्या विकासाकडे दुर्लक्ष करतो. या सरळ आणि साध्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. आपण आपलं मतदान हजार पाचशे रुपयाला विकतो. आपल्या मतदानाची किंमत अनमोल आहे, कोणी किंमत करू शकत नाही. परंतु आपण हजार दोन हजाराला जर मतदान विकत असन तर मग आपल्या मतदानाची किंमत कमीत कमी दोन लाख रुपये आहे. मग ही दोन लाख रुपये किंमत कशी आहे या संदर्भात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.